ठीक आहे.
उठू दे ना.
उठला घ्या ना ओके.
खाली. हो.
आपली आणि काय जी कामं आपल्याकडनं झालेली नाही ती पूर्ण करून घेण्यासाठी काय आपला प्रयत्न?
मला तर असं वाटतं का नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने अतिशय हा काळ, हा पाच वर्षाचा काळ खूपच विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. मग त्यामध्ये सुरत चेन्नई रस्ता असेल, नाशिक पुण्याची रेल्वे लाईन असेल, त्यानंतर नाशिकची मेट्रो असेल, त्यानंतर नाशिकचा रिंग रोड असेल, त्यानंतर कसारा घाटामधले जे काही हर्डल आहे सगळ्यात मोठं सेंट्रल रेल्वेचं, तर त्यामध्ये नवीन जी काही चौथी आणि पाचवी लाईन आहे ती बनवण्याच्या वेळेस जो काही टनल मोठा करून आणि जो काही आज बँकर लावावं लागतं, मला असं वाटतं का जी काही आपलं स्वप्न आहे लोकल सुरू होण्याचं, हा विषय असेल, नंतर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर असेल, म्हणजे जी काही कनेक्टिव्हिटी, रोड इन्फ्रास्ट्रक्चर आणि इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट या ज्या काही गोष्टी आहेत या निश्चित आपल्या नाशिकला येणाऱ्या या पाच वर्ष आणि सगळ्यात महत्त्वाचं सिंहस्थ कुंभमेळा, आणि या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आधारावरती जो काही आराखडा तयार केला जाईल, मला असं वाटतं का सिंहस्थ कुंभमेळा आपल्या नाशिकला वरदान ठरलेला आहे. निश्चित या काळामध्ये जर त्यांनी चांगलं लक्ष घातलं तर मला असं वाटतं का चांगल्या प्रमाणामध्ये नाशिकचं रोड इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी डेव्हलप होईल. कनेक्टिव्हिटीच्या संदर्भामध्ये जर एअर कनेक्टिव्हिटी आता आपल्याला सुरू झालेली आहे, ती अधिक अजून शहराला कशी जोडता येईल असं वाटतं, तो एक महत्त्वाचा मुद्दा अधिक शहरांना जोडता येईल त्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे. आणि त्यानंतर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर जो काही नदीजोड प्रकल्प आहे आपलं, जे आज आपण दुष्काळाच्या दुष्काळ बघतोय काही प्रमाणामध्ये, आणि मग जे उल्हास बेसिन असेल किंवा वैतरणा बेसिन असेल, तिथं त्या भागातून जे शासनाने अहवाल तयार केलेला आहे का जवळजवळ त्यापैकी जवळजवळ त्रेसष्ट टी एम सी पाणी आपण हे पश्चिम वाहिन्यांचं इकडं वळू शकतो आणि तसा रिपोर्ट देखील त्या ठिकाणी केलेला आहे. आणि निश्चित ते जर पाणी वळवण्यात आलं तर सिन्नरसारखा दुष्काळी भाग असेल त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करणं गरज, तो शेवटच्या टप्प्यामध्ये, आणि तो निश्चित जर आपण त्यावरती त्यांनी जर लक्ष घातलं तर आपल्याला एक दीड वर्षामध्ये ते काम सुरू होईल आणि आपल्या सिन्नरचा दुष्काळ जो आहे तो कायमस्वरूपी जवळ सत्तर ते ऐंशी टक्के हा सुजलम सुफलम त्या ठिकाणी होणार. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे डी एम आय सी, ती जी फर्स्ट फेजमध्ये संभाजीनगरला झाली, सेकंड फेजमध्ये आपण ती नाशिकला व्हावी यासाठी प्रयत्न करत होतो, तो देखील शेवटच्या टप्प्यात आहे. I T park जे आपल्या सगळ्यांचंच आपले नाशिकचं टॅलंट इतर ठिकाणी जातं, तर ते I T पार्कसाठी देखील आरक्षण केलेलं आहे. राजूर बहुल्याला पन्नास एकर जागा आरक्षित केलेली आहे. तर आपल्याला त्याच संदर्भामध्ये ज्या काही कंपन्या आहेत आय टीच्या कंपन्या, त्यांना इथं कशा त्या प्रस्थापित होतील आणि आपलंच टॅलेंट आपल्याला इथं कसं वापरता येईल त्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजे.
NASHIKच्या विकास
आणि महायुतीला चांगलाच फटका त्या ठिकाणी बसला, विशेषतः भाजपला बसला. तसंच उत्तर Maharashtra त पण ओबीसी फॅक्टरचा फटका आपल्याला बसला असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला असं वाटत नाही. कारण नाशिककर ही मला असं वाटतं का इथं जवळजवळ सर्व सुज्ञ जनता आहे आणि म्हणून त्या ओबीसी आणि मराठा या फॅक्टरचा काही परिणाम नाही.
ही विजयाची हॅट्रिक झाली असती. कितपत विश्वास होता विजय?
किंवा काय पुढची भूमिका असणार आहे?
मला असं वाटतं का निवडणुकामध्ये जय पराजय हा असतोच, परंतु आम्ही सर्वच शिवसैनिक खचून न जाता पुन्हा एकदा नव्या उमेदीने निश्चित या ठिकाणी काम करू.
कालपासून काही मुख्यमंत्री किंवा वरिष्ठांशी काही बोलणं झालं का?
ते बोलणं झालं काही वरिष्ठ नेत्यांशी, त्यांनी त्या संदर्भामध्ये वा पक्ष आपल्यासोबत आहे, आपण खचून जाऊ नये, आपण पुन्हा एकदा कामाला लागावं, अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केल्या.
आपण एक अखेरचं
मुख्यमंत्र्यांसोबत काही बोलणं झालं का?
नाही, या संदर्भामध्ये त्यांनी आता दोन तीन दिवसात ते आता ते कदाचित ही सगळी वरती सरकार गठीत झाल्यानंतर ते सर्वांना बोलवणार.
आपण तर खूप महत्त्वाचं Maharashtra मध्ये आता ठरलेलं आहे, NASHIK असेल, दिंडोरी असेल किंवा पश्चिम Maharashtra तला काही पट्टा असेल, कांद्याच्या इफेक्टमुळे आपल्या महायुतीचे काही कॅन्डिडेट पडलेत असं आपल्याला वैयक्तिक वाटतंय?
नाही, खरं तर कांद्याचा प्रश्न NASHIKसाठी निश्चित गंभीर आहे. या संदर्भामध्ये सर्वात जास्त म्हणजे NASHIK जिल्हा संपूर्ण भारत देशामध्ये जवळजवळ पस्तीस ते सदोतीस टक्के उत्पादन हे केवळ NASHIK जिल्ह्यामध्ये होतं आणि म्हणून यासाठी प्रत्येकाला म्हणजे भाववाढ पण व्हायला नको, ग्राहकांना अडचण नको, अशा सगळ्या पद्धतीने शासनाने तसं मेकॅनिझम तयार केलेलं आहे की शेतकऱ्याला बावीस ते पंचवीस रुपये भाव मिळावा. परंतु हे निर्णय अधिक म्हणजे कृषी मंत्रालय, अर्थ मंत्रालय, ग्राहक मंत्रालय आणि वाणिज्य मंत्रालय या चार मंत्रालयांवरती अवलंबून असल्या कारणानं कदाचित हे निर्णय व्हायला, सगळ्याचे अभिप्राय यायला कदाचित दोन दोन तीन तीन आठवडे निघून जातात आणि म्हणून आपल्याकडं लाखो टनाने कांदा या ठिकाणी दररोज बाजार समित्यांमध्ये या ठिकाणी येत असतो आणि म्हणून त्याचा फटका म्हणजे निर्णय जर इन्स्टंट झाले, टाईम टू टाईम झाले, तर मला असं वाटतं का यामध्ये निश्चित शेतकऱ्याला देखील योग्य भाव मिळेल आणि ग्राहकाला देखील जास्त महागाईला सामोरं जावं लागणार.
असं मेकॅनिझम केंद्र शासन तयार करतं आणि मला असं वाटतं की ते लवकर होतं.
मराठवाड्यामध्ये हा
वोटरचा एक मोठा फॅक्टर जाणवलेला आहे. आपल्याही नाशिकमध्ये किंवा आपल्यालाही त्याचा फटका बसलाय असं आपल्याला वाटतंय?
नाही, मला असं वाटतं का मुस्लिम फॅक्टर वगैरे जातीवाद मला माहीत नाही, परंतु आपण तर सातत्यानं कुठलाही माणूस आला तो कुठल्या जाती धर्माचा आहे हे न पाहता त्याचं काम काय ही प्रामाणिक भावना ठेवून कामं केलेली आणि मग मतदान कोणी कोणाला करायचं हा प्रत्येकाचा स्वतंत्र अधिकार आहे.
Thank you. काही प्रमाणात चर्चा आहे की काही लोकांकडनं काम झालेलं नाही आहे, त्या संदर्भात आपण काही रिव्ह्यू घेतलाय किंवा अशा पद्धतीचे काही रिपोर्ट मुख्यमंत्र्यांना कळवणार आहात?
नाही, मला असं वाटतं का या संदर्भामध्ये अनेक, मी जसं सांगितलं का भाजपच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं, Maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं, त्यानंतर आर पी आय असेल, आमची शिवसेना असेल, त्यानंतर काही राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांनी काम केलं आणि कोणी केलं नाही हे सर्व जनतेला माहिती आहे.
आता
परंतु खऱ्या अर्थानं उमेदवारी उशिरा जाहीर झाल्या कारणानं त्याचा खूप मोठा फटका या ठिकाणी.
तुमचं काम भुजबळांनी केलं का?
मला असं वाटतं काय कोणी केलं आणि कोणी केलं नाही हे सर्व जनतेला माहिती.
आता आगामी काळात कुठलं
निकाल लागलाय या सगळ्या याच्यावर काय आपली प्रतिक्रिया?
मला असं वाटतं का निश्चित NASHIK लोकसभेबद्दल जर बोलायचं ठरलं तर खऱ्या अर्थानं उमेदवारी उशिरा दिल्याचा काही प्रमाणामध्ये त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी निश्चित लक्षात आला. व त्याचबरोबर या दरम्यान ज्यावेळेस समजा आपण विद्यमान असताना इतर अनेक स्पर्धकांचे नावं त्या पुढे यायची आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित त्या काळामध्ये ज्या त्या पक्षाला निश्चित अधिकार होता ज्यांनी त्यांनी उमेदवारी मागण्याचा, परंतु त्यामध्ये विलंब वेळ झा म्हणजे वेळ लागल्याचा फटका आपल्याला त्या ठिकाणी निश्चित बसला असं मला वाटतं.
किंवा
नाही, मला असं वाटतं का सगळ्यांना त्या संदर्भामध्ये माहिती आहे का कोणी कामं केलेत आणि मला वैयक्तिक कोणावरती दोष देण्यापेक्षा निश्चित काही प्रमाणामध्ये खरं तर महायुतीमध्ये भाजप असेल, Maharashtra नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, आर पी असेल, यांनी निश्चित प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केले.
त्यांनी तुमचं नाव वेळेवर
काही प्रमाणामध्ये राष्ट्रवादीच्या देखील काही पदाधिकाऱ्यांनी निश्चित चांगलं काम केलं, परंतु कोणी केलं नाही हे सर्व जनतेला माहिती.
त्याला जोडून एक प्रश्न आहे,
काय वाटतं या ठिकाणी नेमका कोणता म्हणजे वाजे फॅक्टर?
वेगळा निकाल असता, कारण लोकांनी ज्यावेळेस ह्या एक महिन्याच्या कार्यकाळामध्ये अनेक जण, मी जसं सांगितलं का महाविकास आघाडीच्या उमेदवार जाहीर झाल्यानंतर लोक आणि अनेक स्पर्धांमध्ये अनेकांचे नावं येत गेले, त्यामुळं हेमंत गोडसे उद्या उमेदवार आहे किंवा नाही असा संभ्रम निर्माण झाला आणि त्या कार्यकाळामध्ये अनेक लोक त्यांच्याकडं जोडली गेली आणि मग ती जोडली गेली कारणानं ते पुन्हा आले नाही आणि त्याचा परिणाम काही प्रमाणामध्ये या मतांमध्ये झाला.
आप्पा.
उशिरा दिले.
पूर्ण राज्यभर राज्यभरामध्ये बघितलं तर काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या धोरणासंदर्भामध्ये काही नाराजीचा विषय निश्चित होता आणि त्याची अनुभूती या निवडणुकीमध्ये निश्चित आली असं मला वाटतं.
पण भुजबळांचं नाव चर्चेत होतं आणि त्या सगळ्या काळामध्ये माघार घेऊनही अनेक काळ उलटला होता.
महेश, माझा बूम पुढे सरकव. महेश,
यामध्ये तुमचे सहकारी असलेले अनेक लोकांची नावं पुढे आली.
महेश, माझा बूम पुढे सरकव.
ही नावं पुढे आली नसती, जर ते नाव लवकर जाहीर झालं असतं तर त्याचा कसा बेनिफिट झाला असता?
मेरा बूम आगे सरकव.
मला असं वाटतं की निश्चित ज्या वेळेस महा निवडणुका लागल्या, भाजपनं त्यांची जवळजवळ बावीस उमेदवारांची यादी त्या ठिकाणी जाहीर केली. कदाचित तीच यादी त्याच वेळेस आपल्या पक्षाने केली असती तर निश्चित त्याचा फायदा त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निश्चित झाला असता. तो उशीर केल्या कारणानं, इतर स्पर्धक आल्या कारणानं उमेदवार इनडायरेक्टली डॅमेज होत होता आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जवळजवळ पस्तीस ते सदोतीस दिवस अगोदर उमेदवारी जाहीर झाल्या कारणानं आणि त्यांच्या विरोधात इतर उमेदवारांचे नावं आल्या कारणानं अनेक लोक त्यांना अटॅच झाले आणि मग अटॅच झाल्यानंतर ती लोक काही पूर्ण पुन्हा ती महायुतीसोबत आली नाही. म्हणून मला असं वाटतं की त्याचा देखील काही प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदान झालं.
आपल्याला
होती या सगळ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर तुम्ही करण्याचा मानस देखील आखला होता.
निश्चित सगळ्यांसोबत नाशिकचा विकास हेच आपला एक ध्यास आहे आणि म्हणून मला असं वाटतं की विकासासाठी कधीही माझी म्हणजे मी त्यांच्यासोबत काम करण्यात तयार नाशिकच्या विकासासाठी.
आपण कालच्या होत्या सुरू, आपण जर उद्धव ठाकरे गटात राहिले असते तर हॅट्रिक झाली असती. आपल्यालाही खंत वाटते किंवा त्या निर्णयासंदर्भात?
मला असं वाटतं की मी आता जे सांगितलं का नुसतं पदांपेक्षा आपल्याला कामं करणे पण तेवढे गरजेचं आहे, कारण जनता ही निवडून देते ते कामं करण्यासाठी. मला असं वाटतं का काही प्रमाणामध्ये आमचं म्हणजे ठीक आहे, निवडणुका येतात, जय पराजय होत असतो, परंतु आपण खऱ्या अर्थानं लोकांच्या लोक म्हणजे विकास कामं याच मुद्द्यावरती तर खऱ्या निवडणुका लढवल्या जातात आणि म्हणून मला असं वाटतं का विकासच्या मुद्द्यावरतीच आम्ही या ठिकाणी आलो आणि निश्चित त्या माध्यमातून अनेक विकास कामं देखील करायला आपल्याला मदत त्या ठिकाणी झालीच. आज सारथीसारखं कार्यालय, सारथीसारखं त्याचं एकशे एकोणसाठ कोटी रुपयाचं काम पण त्या ठिकाणी सुरू झालं. सिपेटसारखी संस्था आहे, म्हणजे अशा अनेक विकास कामांना चालना त्या ठिकाणी मिळाली.
आपण एक अखेरचा प्रश्न,
सुरुवातीला तर सर्वच वातावरण त्या ठिकाणी निश्चित पॉझिटिव्ह होतं, परंतु उमेदवारी उशीर मिळाल्या कारणाने त्याचा निश्चित त्या ठिकाणी मोठा फटका बसला.
आपण एक Maharashtra.